नमस्कार मित्रांनो, आज मंडळी नाही मित्रांनो म्हणलं त्याचं कारण म्हणजे विषय महत्त्वाचा आहे. युगे युगे कलियुगे या आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विषय असा आहे, आता तुम्ही ते फोन कशा स्वरूपाचे येत आहेत, काय येत आहेत ह्याच्यावर मी थोडा अंदाज बांधला. म्हणलं हा थोडासा एपिसोड बनवणं फार गरजेचं होतं. पंधरा सोळा वर्षापासून, सतरा वर्षापासून ते पंचवीस सव्वीसची हे जी तरुण पिढी आहे, ज्यात कधी काळी एके एकेकाळी आम्ही सुद्धा तरुण होतो, आम्ही त्यातून गेलो होतो. ह्यांच्याशी थोडंसं हितगुज करायचे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय मी मुलांसाठी. ही जी मुलं आहेत ह्यांची जी मानसिकता आहे आत्ताची तुम्हाला सांगतो, ही थोडी कशी झाली आता की ह्यांना गुन्हेगारी, डॉन, किंग आणि त्यांचे ते स्टेटस, त्याच्यानंतर त्याच्याशी काही वाक्य संबंधित, आणि मग ते रुबाबदार राहणं, ती गाडी, ते कपडे, आणि कुठला तरी एखादा डॉन असतो त्यांनी एक दोन मर्डर केलेले असतात, किंवा तो पोरांना सांभाळतो, त्यांना बिर्याणी देतो, बियर देतो, आम्ही आमिष दाखवतो, त्यांच्या गँगचा हिस्सा बनवून राहणं, त्यांच्या कोणातरी मित्राच्या समते संमतीने त्यांच्यात सामील होणं, त्यांच्या रॅलीमध्ये स्वतःचे मोटरसायकल घेऊन उतरणं, ह्याच्यात फार मोठेपणा वाटतो त्यांना. हे अख्खं चुकीचं आहे आणि ते कसं चुकीचं आहे तुम्ही ऐका फक्त. तुम्ही आणि हे तुमच्या आईवडील अजिबात म्हणत नाही की तुम्ही असं करा म्हणून. तुमच्या आईवडिला जेवढी अपेक्षा असते की आपण बाबा ही जन्माला घातलंय, त्यात काय असं कष्ट नाही घेत तुम्हाला जन्माला घातल्यात, त्यांच्या गमतीत तुम्ही झालाय असं समजून चाला. हां, आणि तुम्ही म्हणता तुम्ही सांभाळले सगळे सांभाळले, तुम्हाला उपकार केले का, ही तुमची भाषा असते, मला सगळं माहिती आहे. झाला भाऊ तुम्ही गमतीतच झाला असं धरून चाला. पण ह्या काळामध्ये अनादी कालापासून तुम्हाला सांगतो, एक माझं ऐका येड्याचं तुम्ही, मनुष्य हा स्वतःसारखाच एक जीव निर्माण करतो, निर जन्माला घालतो, त्याला आपण मुलगा म्हणतो. आणि त्या जीवासाठी प पूर्वीच्या काळापासून तेच धनसंचय करून ठेवायचे, पैसे साठवून ठेवायचे, जमिनी साठवायचे, त्या जमिनीसाठी लोकांची बांधायची, ती जमीन ठेवायची आणि ती विकत नव्हते, ते पुढच्या पिढीसाठी आपल्या मुलाला हस्तांतरित करायचे, तो त्याला हस्तांतरित करायचा पुढं की आत्ताच्या मागायच्या जगात आपण एक गुंठा घेऊ शकत नाही ना, एखादा तुम्हाला अधिकार नाही वडिलार्जित. हा का नाही तुम्हाला पिकवते ना काटे माजून त्याच्यात, पण विकायचे नाही का? तुम्ही नाही का तुम्ही नाही पिकवली मुलगा पिकवीन, तुम्ही नाही डेव्हलप केली नातू पिकवीन, त्याच्या पुढचे जमिनीला हात घालायचा नाही काय कधी, ध्यानात ठेवा. दुसरी गोष्ट, अशाच प्रकारे तुमच्या आईवडिलांनी सुद्धा तुम्हाला जन्म घातलेला आहे, तुम्हाला अजून पुढं लय उन्हाळा पावसाळा बघायचं, तुम्हाला सोपं माहीत नाही. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर तुम्ही बघितला तर तुम्ही जगणार आहे, ध्यानात ठेवा, नाही तर तुमचं एन्काउंटर होणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. कसं होणार ते पण सांगतो.
कारण मी एवढं म- म्हणजे अभ्यास क- ठेवतो, एवढं नॉलेज ठेवतो, पुढं काय होणार आहे माझे बी काही सोर्सेस असतात. इतका हे दोन हजार चोवीस इतकं महत्त्वाचं वर्ष आहे तुम्हाला सांगतो, हे तुमच्या आयुष्यात तुम्हाला कधी विसरणार नाही. हे दोन हजार चोवीस चालू झालेलं आताच म- महिना झाला आहे चालू झालेलं, फेब्रुवारीत चाललं आहे आता. पण ह्या दोन दोन हजार चोवीसला एक भयंकर घटना घडणार आहे हे पण तुम्हाला सांगतो. आता विषय असा आहे की तुम्ही गु- गुन्हेगारीचा, आता ही गुन्हेगार डॉन हे माझ्या माझं हे बघा, भारतीय संविधानानुसार मला माझं मत मांडण्याचा हक्क आहे आणि मी माझा विचार मांडतोय, पटला तर घ्या नाही तर सोडून द्या. हां, आपल्याला तुमच्या मैत्रीला सुद्धा यायला सुद्धा यायला वेळ वेळ नाही. अं, पेपरमध्ये वाचू आणि मला बी लागतं त्याचा एपिसोड टाकायला, तुमचा एखादा बनवून टाकणे एपिसोड मृत्यूनंतर त्याला काही इलाज नाही, आता ध्यानात ठेवा. ही गँग बिंग हे असलं सगळं सोडून तुम्ही आपल्या आईवडिलांच्या म्हणण्यानुसार कुठंतरी नोकरी करा, कुठंतरी नाही नोकरी करायची एखादा व्यवसाय टाका. मी म्हणतो पानटपरी टाका एखादी. हा, पानटपरीमध्ये सुद्धा तुम्ही हजार कमवणार आहेत आजच्या काळात, देऊन घ्या. हा, ओरिजिनल पद्धतीने चालवली तर तीनशेच मिळणार आहेत तुम्हाला. तुम्ही त्याच्यामध्ये गुटखा विकला तर अजून पाचशे मिळणार आहेत तुम्हाला. हा, असा विषय. आणि हे बा चालू आहे सगळ्यात बाहेर, विषय नाही काय. काही करा, स्वतः व्यवसाय करा, नाही नोकरी मिळत नाही व्यवसाय करा. तुम्हाला नाही लोकांची अं, कुणाचं नोकरीत कडं वरिष्ठांचं बोलणं ऐकून घ्यावं लागतं, लय स्वाभिमान तुमचा दांडगा आहे ना, तर ते नका करू, बाबा, व्यवसाय करा, काय हरकत तुम्हाला, काही करा करा. पण ह्या गुन्हेगारी जगतापासून ह्या ह्या वातावरणापासून लांब राहा. याचं कारण तुम्हाला सांगतो, हे डॉन बादशाह गुन्हेगार, माझा अभ्यास अगदी अं, स्वातंत्र्यापूर्वीच्या जे डॉन होते तेव्हापासूनचा आहे, लक्षात घ्या. आणि बरेचसे डॉनचा लय बारीक इतिहास मी फार तुम्ही माझ्याडोळस असून द्या, अं, दाऊद बिऊद तर हे लय किरकोळ होते, त्याच्यापेक्षा दाऊदपेक्षा डेंजर गुन्हे होते. दाऊद हा बेनारा गुन्हेगार, बे बेकड गुन्हेगार आहे, त्याच्यापेक्षा टेरर गुन्हेगार होते, टेरर होते तुम्हाला सांगतो, लय दाडशी होते. अशा गुन्हेगारांची संपूर्ण हिस्ट्री मला माहिती आहे, कित्येकांच्या हत्या कशा झाल्या, कशामुळे झाल्या, सगळं माहिती आहे. त्याच्यामुळं तुम्ही आणि मी माझ्या टॉपिकमध्ये हा विषय कधी घेतला नाही का, माझं स्वतःचं असं मत आहे की असं डॉन होणे, दोन नंबरवाला होणे ही मानसिक विकृती आहे, तुम्हाला सांगतो, मानसिक बिमारी आहे. जो बनतो त्याला माहीत असतं की आपण ज्यावेळेस एखाद्याला गोळ्या मारतोय, एखाद्याला खून करतोय, आपण आपले शत्रू निर्माण करतोय, आपण खंडण्या मागतोय, आपण कायदा अं, कायद्याचा काही अं, पायदळी तोडावतोय, कायद्याच्या काही जो फटी आहेत त्याचा आसरा घेऊन वकिलाला पोचतोय, त्याच्यातून गुन्हेगारी बोकाळती, आपण आपल्या नावाची दहशत तयार करतोय. पण आपला पण एक दिवस गोळ्या बांधलेल्या आहेत कुठेतरी, आपल्याला बी मारलं जाणार आहेत, हे त्यांना माहीत असून सुद्धा लोक ते करतात. याला मानसिक दिवाळी करून म्हणायचं नाही तर काय म्हणायचं तुम्ही सांगा आता.
कुठलाही डॉन क्वचित एखादं उदाहरण सोडलं तर लाईफ टाईम जगलेलं नाही. म्हणजे आणि ही महाराष्ट्रात ही किरकोळ आहेत, ही पाच पन्नास घेऊन अं, पोलिसांनी बोललं की पुढं असं करणार, हे किरकोळ आहेत. तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये जा बघा काय परिस्थिती, बिहारमध्ये काय, आणि आता तशी परिस्थिती जवळजवळ महाराष्ट्रात व्हायला लागली, तेवढी गुन्हेगारी वाढली, कायद्याचं काय लोकांना हे राहिलेलं नाही, दाख राहिलेलं नाही जास्त. ह्या परिस्थितीमध्ये ह्या दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही काय आसन कुठं आता बऱ्याच ठिकाणी पेपरमध्ये बातम्या ऐकायला मिळतात, टी व्हीत बातम्या ऐकायला मिळतात. ते कोयता गँग पंधरा सोळा वर्षाची पोरं मिसरूट नाही, केससुद्धा नाही त्याला खालीवर फुटलेली, ते कोयता घेऊन वार करीत आहे. काय करावं, एवढा दंड त्याचं. तुम्ही बरोबर ओळखलं. अशा पोरांची ह्या माणसं ही पोरं आपल्याला बाहेर काढायच्यात. त्या गुन्हेगारी विषयाला रामराम नारळ देऊन टाका त्यांना. तुमचं आमचं जमायचं नाही, मला माझं पूर्ण आयुष्य जगायचे आणि आईबापासाठी अजिबात नाही जगायचं, बहीण भावासाठी नाही जगा, कोणासाठी नाही, स्वतःसाठी जगा. स्वतः तुम्ही सत तुम्ही जर सुखी राहिला ना, नका तुम्ही आईबापाचं ऐकू, तुम्ही नुसतं सु हे सगळं सोडून सुखी जरी राहिला ना तरी आईबापाला त्याच्यात ही त्यांचं ते काही करत्यान तुम्हाला सांगतो. पण तुम्ही सुखी आणि तुम्ही जिवंत आहे या जगात, सुखी आहे, तुमचे कुटुंब आहे, तुमचा प्रपंच आहे, तुम्ही चार पैसे कमवून आणताय आणि ती पिल्लं खात्यात, एवढं जरी ते आईबापाने बघितलं तरी त्यांना समाधान आहे महाराज, लय मोठं समाधान आहे. नका तुम्ही त्यांच्या संग बोलू. ते आईने तर त्यांचं उपकाराचं काय आता बोलायचीच पंचायत झाली, त्यांनी काय उपकार केले तुमच्या ध्यानात घ्या. तर ह्या मुलांचं माझं सांगणं आहे, माझ्या पद्धतीने तुम्हाला समजून सांगतो, ही मी डॉन मी मोठा मी माझे स्टेटस, ही मानसिक दिवाळखोरी आहे. ह्याच्यामध्ये एंड हा प्रत्येकाचा इतका भयानक पद्धतीने मेला जातोय. आणि लग्न केलेलं असेल तर ते बाई आयुष्यभर उघड्यावर पडली जाती, मुलाचा हलवा त्यात, मुलगी असेल तर ती वेश्या व्यवसाय करून जागणार पुढं. तुमची मुलगी बघा, हे तुम्हाला चालेल का झालेलं? ते तर ते आता काय क्षेत्रच मुलांचं गेलं म्हणल्यावर काय विषय. ह्याच्यात मरण निश्चित आहे. तुम्ही एखाद्याला मारता त्याच दिवशी तुमचा पण कोणाचा दुश्मन तयार झाला असतो आणि तो टपून असतो तुमचा घात करायला. हे सोडून द्या तुम्ही, ह्याच्यात काय नाही तुम्हाला सांगतो. हे फक्त दोन दिवसाची चांदणी आहे तुम्हाला सांगतो, काही मजा नाही त्याच्यात. आणि चांगले चांगले गुन्हेगार आहेत ना, ज्यांनी अनेक दादा वीस वीस माणसांचे मर्डर केले, हे जेव्हा एकांटी गाव सापडले गेले आणि ज्यांना घेरलं गेलं, ज्यांना हत्यार बाहेर काढले गेले ना, आता आपल्याला काचा काचा तोडणार आहेत ही जेव्हा माणसं झाली ना, मुतलेत ते मुतलेत, जे लोकांना वीस वीस तोडलेत ना ते मुतलेत ते स्वतःचं मरण बघून, आणि तितक्याच वाईट पद्धतीने त्यांच्या पण चिंदाड चिंदाड्या केलेल्या आहेत. एक एक गाव दार दार हत्यार स्वतः चालवणं मग सोपं नाही. कधी जाऊन एखाद्या चिकनवाल्याला चिकनवाल्याला विचारा ना तुम्हाला, मुसलमानला विचारा, ते चिकन कापतो त्याला, बाबा म्हणायचं तू नुसती मुंडकं कापतो त्या कोंबडीचं, काय फिलिंग असते तुझी, का कस काय जीव कस काय जातो त्याचा? तो म्हणीन एखादं इंजिन एखादी कार कशी दर्र असं वाजते त्याप्रमाणे संपूर्ण शरीर त्या कोंबडीचं कापत असतं. जीव एखाद्याचा इतका सहजासहजी जात नाही, एखाद्याला हत्या करणं, एखाद्या मारणं इतकी सोपी गोष्ट नाही. त्यासाठी ते अनुभव, त्याची अनुभूती घ्यावं लागते तुम्हाला सांगतो. आणि असे दहा पाच जणांनी मिळून एखाद्याला कचा कचा तोडणे ह्या वेदनांना चान्स नाही तुम्हाला. म्हणजे ह्या वेदनांना ते शब्दात सांगता येतात अशा वेदना असतात त्या. आणि तशा प्रकारचं मरण समोर बघितल्यावर चांगले चांगले गुन्हेगार चढीत मोतलेले आहेत तुम्हाला सांगतो. हा, त्यावेळेस कुठं गेली डॉनगिरी तुमची मग? असा प्रकार असतो. त्याच्यामुळं त्या मार्गाला न जाता आपला वेगळा आपला चांगला कष्ट करा, भाकर खा मार्ग करा, एन्जॉय करा. आणि तुम्हाला सांगतो, तुम्हाला ते जर केलं ना, दोन गोष्टी तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. तुम्ही गुन्हेगारी सोडून जर सर्वसामान्य माणसासारखं ज- जगायचं म्हणला बरं, तो एरिया सोडा, ते शहर सोडा, दुसऱ्या शहराचा लांब जा, जिल्हा सोडा, नाही मी म्हणतो राज्य सोडून दुसऱ्या राज्यात जा, तुमचा गुन्हेगार तुम्ही असताना तर तुमचं काय समज राहत नाही. हां, कुल्फे विका रस्त्यावर, फुटाणे विका, तसं जागा, रिक्षा चालवा, पण गुन्हेगारी जगत सोडून द्या. का सांगतो तुम्हाला, हे गुन्हेगारी जगताचं the end आहे हा फार भयानक आहे, फार भयानक आहे. सगळ्याला कळतं. ही मानसिक बिमारी तुम्हाला सांगतो. कुणी डॉन नसतं, कुणी काय नसतं, अल्पायुष्यात मरणे दोन दिवसामध्ये. आणि दुसरी गोष्ट, त्याला असं वाटतं की आपल्याला लय लोक मानतात, आपले लोक तुला बेत नाही, तुला इतकं मनातून लोक शिव्या घालतात, काय सांगू, बाया बापड्या पोरवा हा समाज. आणि शिवी एखाद्या तळतळणं, ही तळतळ चांगली ती लागते तुम्हाला सांगतो. हा, ही लय बेकार काम असतं, कोणाची तळतळ नसावं कधी. त्याच्यामुळे ह्याच्यातून तुम्ही बाहेर या आणि कुणाला मारण्याऐवजी मी म्हणतो तुम्ही कोयत्याने माणसं मारताना त्या कोयत्यापेक्षा तुम्ही ऊस तोडा, कोयता पाचशे मिळणार आहेत, वाड्यात दोनशे मिळतात, सातशे सातशे मिळलं, पन्नासचे दहा रुपये तो पन्नासचं मासं घेतो, चालला गडी. हा, ती बघा, ती लोक आमच्याकडे ऊस तोडायतात, आमच्या बघा सगळा ऊसच आहे. ते ती लोक आहेत ना लय सुखी असतात का. तुम्हाला दोन गोष्टी ह्या गुन्हेगारी जगत सोडला तर मुलांना मला सांगणे, दोन गोष्टी फ्रीमध्ये मिळणार आहेत. एक म्हणजे तुम्ही एखाद्या चौकात जाऊन एकटा जरी असला, तुमच्याकडे कसलेही हत्यार नसून द्या, तुम्ही वडापाव खायला मला बिनधास्त खाणार आहे. का माहिती आहे का, तुमच्या मनात ही भावना आहे आपल्याला कुणी मारणार नाही, ही भावना तुमच्या मनात तयार होईल. तुम्ही मोकळ्या आनंद घेता, मोकळ्या श्वासाचा. आज काय परिस्थिती आहे, फिरू शकत, निघू शकत नाही, वडापाव खाऊ शकत नाही का, कुठून चार येते ना तोडते सांगता येत नाही, कारण तुम्ही गुन्हेगार आहे. दुसरी गोष्ट, पाठ टेकावले की दोन मिनिटात पाच मिनिटात झोप लागली पाहिजे. न्यार झोपणार, आता झोपताय का? नाही झोपत. बेचे ना, आयला गाडी आली, आले काय पोलीस, अरे गाडी आली, आले काय दुसरी गँग, काय उपयोग नाही, काही मजा नाही त्याच्यात. हा, त्याच्यामुळे ना मला काही त्यातलं लय कळत नाही, आपला शेतकरी माणूस आहे, पण माझं ऐका तुम्ही, हे मानसिक बिमारी आहे ती, त्याच्यात काय मजा नाही, काय नाही, काय नाही, सगळं सोडून द्या आणि आपलं आपलं प्रपंच व्यवस्थित करा, लग्न करा, एखाद्या गोरीगबराच्या मुलीशी लग्न करा, तिला आनंदी ठेवा, दोन लेकरं पैदा करा, मस्त प्रपंच प्रपंचात लय मजा आहे तुम्हाला सांगतो. हा, एखादा तुमचं मुलगी झाली ना, हा मुलगी झाली ना, ती मुलगी जलामली ना, तुम्ही जेव्हा बेटा तिचं बोलणं, तिचं हसणं, तिचं खिदळणं, त्या मुलीला लहानाची मोठी करा, तिला सायकल शिकवा, ह्याच्यात जीवन आहे तुम्हाला सांगतो, ह्याच्यात खरं जीवन आहे. तिला शिकवा, तिला माहेरी जाताना पहा, त्या वेदना अनुभवा तुम्ही. नातू नातूला खेळवा, नातूला नातू आपला मित्रच असतो, आजोबाचा नातू हा सगळ्यात शेवटचा मित्र. आज हे जीवन आहे. नाही तर मी किंगन, मी डॉनन, त्याचं मुंडीच काढतो आणि त्याचं हेच करतो, अरे तू त्याचं काढ, तू तू त्याची मुंडी काढतो, पण तुझा अंडा तो कावा काढतो तुलाच कळत नाही. तो अनपेक्षितपणे काढतो, चित्रपटगृहासमोर काढू शकतो, तो कुठेही काढू शकतो, पण तुझं कट करू शकतो. तू काय लफड्यात पडतो मोकार, हे तुझं काम नाही. हे मानसशास्त्र हात्याचं गुन्हेगाराचं लय वेगळं आहे, तुम्हाला नाही माहिती ती. ही फक्त चमक आहे तात्पुरती. आणि समाज तुम्हाला कोणी डॉन म्हणत नाही, काय म्हणत नाही, तुम्ही फक्त त्या आहारी जाऊ नका, आपलं सर्वसाधारण जीवन जगा, असं माझं म्हणणं आहे. आता ही मला काय कारणास्तव म, थोडी परमिशनची प्रयत्न चालू आहेत. मला मोठ्या मोठ्या गुन्हेगारांना, आमचं येरवडा जवळ आहे, आम्हाला येरवड्यात भेटायचं आहे मोठ्या मोठ्या गुन्हेगारांना की बाबा मला मानसिकता जाणून घ्यायची, मला चर्चा करायची त्यांच्याशी, पण मला ते थोडंसं कायदेशीर प्रोसेसचा भाग आहे, ते परमिशन चालू आहे, विषय असा आहे. हे दोन हजार चोवीस हे महत्त्व का महत्त्वाचं आहे तुम्हाला सांगतो दोन गुन्हेगारांसाठी. आणि तेवढाच महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगायचा तो सांगतो आणि मी थांबतो. दोन हजार चोवीस हे वर्ष असं आहे, ह्या वर्षी लोकसभेचे इलेक्शन आहेत, या वर्षी रा आपल्या आमदारकी विधानसभेचे इलेक्शन आहेत. हे निवडणुका झाल्यानंतर ही जी कायदेशीर प्रोसेस आहे, पोलीस डिपार्टमेंट ह्याच्यासाठी सक्षम आहे गुन्हेगारांचं अं, खात्मा करायला, ध्यानात घ्या. पण पोलिसांना इतकी माहीत असते की मोठा गुन्हेगार जाऊन द्या, डॉन जाऊन द्या, त्याच्या राऊंडमध्ये किती आहेत, थर्ड रेंजमध्ये किती आहेत, किरकोळ नुसते चायनीज खाणारे न- कार्यक्रमात किती आहेत आणि नुसते टचमध्ये किती आहेत, नवीन टोटल डाटा पोलिसांच्याकडे. तुम्हाला सांगतो, कोण कुठं खातो आणि कुठं हाकतो आणि कुठं जपतो हे सुद्धा पोलिसांना माहीत असतं. फक्त विषय येतो ऑर्डरचा वरून. ज्या दिवशी ही आता गोळीबारा तुम्ही आता प्रकरण टी व्हीला ह्याला त्याला कोणी कोणाला मारते, काही मोठे लोक आहेत, त्याचा काही विषय नाही. गुन्हे ज्या वेळेस गुन्हेगारी प्रमाणापेक्षा लिमिटच्या वर जाईन आणि एखादी वरून ऑर्डर जर आली पोलिसांना की प्रत्येक शहरातले ते आ- आकडेवारी गुन्हेगारचं रेकॉर्ड असतं ते सांगतं. आता प्रत्येक शहरातले अं, प्रत्येक शहरातले शंभर शंभर दीडशे दीडशे एन्काउंटर हे निघण्याची जास्त शक्यता आहे नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर. एन्काउंटर झाले की त्याच्यात का तुमचा नंबर दिला असला, ह्या एन्काउंटर स्पेशलिस्ट इतके खतरनाक आहेत. हा तुम्ही म, आप तक छप्पन बघितलं असन, भयंकर कुत्र्यापेक्षा बेकार मैत्रीण ठोकतात तुम्हाला सांगतो, काही होत नाही का तुमच्याकडे तुम्ही गुन्हेगार असता. त्याच्यामुळे माझी अशी इच्छा आहे किंवा तुम्ही प्रपंच करावं हे सगळं सोडून द्यावं असं मला वाटतं. आता मी आता काय कसं सांगू तुम्हाला हेच कळणार नाही, पण हे सोडून द्या. पुढल्या वर्षी कदाचित सप्टेंबरमध्ये इलेक्शन झाल्यानंतर नवीन सरकार जर पुढल्या वर्षी दोन हजार पंचवीस तुम्ही बघा, माझी इच्छा आहे. हॅपी बर्थडे साजरा करावा, कुठं वर्ल्ड कप बघावा, काय जीवनाचा आनंद घ्यावा, पण एन्काउंटर तुमचं होण्या माझी इच्छा आहे. बघा तुम्हाला पटलं तर, नाही तर रामकृष्ण हरी.
जय महाराष्ट्र.